मिरज टाकळी रस्ता घिसाड गल्लीतील समस्या सोडवाव्यात यासाठी भारिप बहुजन महासंघ व येथील स नागरिक व महिलांकडून उपायुक्तांना निवेदन देण्यात आलं. टाकळी रस्ता घिसाड गल्लीत अस्वच्छतेमुळे व सांडपाण्यामुळे दुर्गंधी पसरून नागरिक आजारी पडत आहेत. यावेळी भागातील कचरा व ड्रेनेज स्वच्छ होत नाहीत. ड्रेनेज मिश्रित पाणी नागरिक पित आहेत. गॅस्ट्रो, डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांनी नागरिक त्रस्त आहेत. तात्काळ नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात यासाठी भारिप बहुजन महासंघ व रहिवाशी महिलांनी उपायुक्त यांना निवेदन देऊन मागणी केली आहे.
मंदिरजवळ काही सोय नाही, पाणी नाही, कचरा कुंडीला काही नाही, लाईटीची नाही. लहान मुलं, म्हातारी माणसं सारखे तब्येत बसतात. धुणं भांडी करून सगळं कर्मचारी करून खाणार आहेत, त्यांना कशाचीच मदत नाही. ती आमची नम्र विनंती आहे.
अ, झोपडपट्टी जी आहे त्या झोपडपट्टीची अवस्था फार अ, दुर्दैवी आहे. या ठिकाणी सांडपाणी, कचराकुंडीची सोय नाही, त्यामुळं नागरिकांना आजारी पडण्याची शक्यता जास्त आहे. त्या ठिकाणी आजारांची संख्या वाढत आहे. त्या परिसरामध्ये अ, कचऱ्याची सोय, स्वच्छतेची सोय, कोणत्याही प्रकारची सोय नसल्यामुळे, आत्ता सांडपाण्याची सोय नसल्यामुळे दु दुर्गंधी वाढलेली आहे, माणसं आजारही पडत आहेत. त्या संदर्भामध्ये आज आम्ही मिरज महानगरपालिकेमध्ये उपायुक्तांना आज पत्र निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना सूचित केलेलं आहे की या परिसरामध्ये लवकरात लवकर स्वच्छता करण्यात यावी, अन्यथा भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं भविष्यामध्ये बेमुदत आंदोलन छेडण्यात येईल.